शुभप्रभात मित्रांनो, मी प्राध्यापक अमित सुरेशराव धांदे आलो तुमच्या भेटीसाठी एक स्वरचित कविता घेऊन. मित्रांनो, आज 26 नोव्हेंबर म्हणजे संविधान दिन. तर या संविधान दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या संविधान दिनी तुमच्यासाठी एक कविता सादर करू इच्छितो. आशा करतो ही कविता तुम्हाला आवडेल. आजच्या माझ्या कवितेचं शीर्षक आहे मित्रांनो, संविधान. संविधान दिनानिमित्त संविधान. पहा मित्रांनो, संविधानामुळे अमुच्या जीवना आला अर्थ. संविधानामुळे अमुच्या जीवना आला अर्थ, संविधानाशिवाय घडला असता अनर्थ. संविधानामुळे अमुच्या जीवना आला अर्थ, संविधानाशिवाय घडला असता अनर्थ. संविधान आहे सर्व कायद्यांचा राजा. संविधान आहे सर्व कायद्यांचा राजा, या कायद्यामुळेच मजेत आहे प्रजा, या कायद्यामुळेच मजेत आहे प्रजा. संविधान आहे नियमांचा संच. आपले संविधान आहे नियमांचा संच, यामुळेच चालतो आमचा प्रपंच. संविधान आहे नियमांचा संच, यामुळेच चालतो अमुचा प्रपंच. संविधान आहे जिवंत दस्तऐवज. संविधान आहे जिवंत दस्तऐवज, यामुळेच सुरक्षित आमचा ऐवज, यामुळेच सुरक्षित आमचा ऐवज. संविधानामुळे आपण सगळे सुरक्षित. मित्रांनो, आपण संविधानामुळे सुरक्षित. संविधानामुळे आपण सगळे सुरक्षित, न ठेवता येई कोणा शोषित वा वंचित. न ठेवता येई कोणा शोषित वा वंचित. मूलभूत हक्क आहे संविधानाचा आत्मा. मूलभूत हक्क आहे संविधानाचा आत्मा. अहो, यामुळेच झाला अन्यायाचा खात्मा. अहो, यामुळेच झाला अन्यायाचा खात्मा. संविधान देतो संप, विरोध नि टीकेचा अधिकार. भारतीय संविधान देतं आम्हा संप, विरोध नि टीकेचा अधिकार. संविधानामुळेच होतो मागण्यांचा स्वीकार. संविधान देतो आम्हा संप, विरोध नि टीकेचा अधिकार. संविधानामुळेच होतो मागण्यांचा स्वीकार. संविधानानुरूप चालते आपले राज्य. संविधानानुसार चालते आपले राज्य. संविधानामुळेच भारत आहे एक गणराज्य. संविधानानुरूप चालते आपले राज्य. संविधानामुळेच भारत आहे एक गणराज्य. संविधानाने स्वीकारली लोकशाही. भारतीय संविधानाने स्वीकारली लोकशाही, यामुळेच थांबली बेबंदशाही. संविधानाने स्वीकारली लोकशाही, यामुळेच थांबली बेबंदशाही. संविधानामुळे सगळे धर्म सुरक्षित. संविधानामुळे भारतातील सगळे धर्म सुरक्षित. संविधानामुळेच उपेक्षित असे आरक्षित. मित्रांनो, संविधानामुळे सगळे धर्म सुरक्षित आणि संविधानामुळेच उपेक्षित असे आरक्षित.
संविधान म्हणजे देशाचा सर्वोच्च कायदा, नाही का मित्रांनो? संविधान म्हणजे देशाचा सर्वोच्च कायदा, या कायद्याचा सर्वांनाच होतो फायदा. कोणी असो, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, जैन, बौद्ध, सर्वांनाच या कायद्याचा फायदा होतो. श्रीमंत असो, गरीब असो, सुशिक्षित असो, अशिक्षित असो, सर्वांनाच संविधानाचा फायदा होतो मित्रांनो. संविधान म्हणजे देशाचा सर्वोच्च कायदा, या कायद्याचा सर्वांनाच होतो फायदा. संविधानात आहे पंच मार्गदर्शक तत्वे. भारतीय संविधानात आहे पंच मार्गदर्शक तत्वे: सामाजिक, आर्थिक, राजकीय, परराष्ट्रविषयक, पर्यावरणविषयक मार्गदर्शक तत्वे संविधानात आहे मित्रांनो. भारतीय संविधानाच्या चौथ्या भागात संविधानात आहे पंच मार्गदर्शक तत्वे, जी आहेत कल्याणकारी राज्याची रत्ने. ही पंच मार्गदर्शक तत्वे आहेत कल्याणकारी राज्याची रत्ने. 26 नोव्हेंबरला संविधान सभेने दिली स्वीकृती भारतीय संविधानाला. आजच्या दिवशी 26 नोव्हेंबरला मित्रांनो, 26 नोव्हेंबरला संविधान सभेने दिली स्वीकृती. आजच्या दिवशी संविधान सभेने दिली स्वीकृती. 26 जानेवारीला अंमलात आली खरी आकृती. 26 नोव्हेंबरला संविधान सभेने दिली स्वीकृती, 26 जानेवारीला अंमलात आली खरी आकृती. म्हणजे भारताचं संविधान 26 जानेवारी 1950ला लागू झालं, अंमलात आलं मित्रांनो. आमुचे संविधान आहे जगात महान, भारतीय संविधान आहे जगात महान. चला वाढू त्याचा मान आणि शान, चला वाढू त्याचा मान आणि शान. आशा करतो ही छोटीशी कविता तुम्हाला आवडली असेल मित्रांनो. धन्यवाद. पुन्हा एकदा संविधान दिनाच्या सर्व भारतवासियांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.